नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर हा व्हिडिओ आहे गुढीपाडव्या दिवशीचा. तर सकाळचे आता साडेपाच वाजलेत आणि मी तयार झाले, देवपूजा केली, चहा केला, चहा घेतला आणि आम्ही सहा वाजता निघालो गावाकडे. तर पाडव्यानिमित्त आणि तिथूनही पुढे आम्हाला जायचं होतं दुपारून, ते तुम्हाला कुठे जाणार ते तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आम्ही निघालो सकाळी सकाळी सहा वाजता. तर निघाल्यानंतर सकाळी इथं रॅली काढली होती, कारण आदल्या दिवशीचं संभाजी महाराजांची पुण्यतिथी होती, त्यानिमित्ताने इथं रॅली डॉल म्हणजे ढोल ताशा वगैरे खूप काही होतं. तर बघू शकता तुम्ही, तर शिवाजी चौकामध्ये या गोष्टी सुरू होत्या, ढोल ताशा वगैरे सुरू होतं, रॅली पण खूप होती. तर इथं जास्त आम्हाला वेळ लागला, फिरून जावं लागलं, कारण काही आयडिया नव्हती इथं. म्हणजे पलीकडचा जो रस्ता आहे तो बंद केला होता, त्यामुळे थोडासा उशीर झाला, इथे अर्धा तास गेला. तर तुम्ही पाहू शकता पलीकडल्या साईडला रॅली आहे आणि इकडल्या दोन्ही एकच केले जाणं येणं, त्यामुळे थोडीशी थोडासा प्रॉब्लेम झाला, थोडा वेळ झाला इथं. त्यानंतर आम्ही गेलो नंतर गावाकडे. तर गावाकडे आमच्या इकडे गुढी कशी बसवतात तेही तुम्हाला दाखवते, कशा पद्धतीने जुनी पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात गावाकडे, तुम्हाला तर माहितीच असेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर गावाकडे गुढी ना जे एरंडीचा फांटा असतो त्यालाच लावतात, जर जिथे भेटत नाही तिथं छोटा फांटा लावून इळूची काठी वगैरे त्यावर ते गुढी बसवतात. तर हे आमचं गावाकडचं घर आहे. तर बांधकाम थोडं राहिलेलं आहे, कलर वगैरे राहिले, थोडंफार बांधकाम राहिलेलं आहे, बांधकाम नाही राहिलं, थोडंसं काम राहिलेलं आहे. तर तुम्हाला नक्की व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेन. तर आसपासचं वातावरण वगैरे नंतर तुम्हाला नक्की पूर्णपणे डिटेलमध्ये दाखवेन. तर हे विशेष नैवेद्य असतो, याने हे खाल्ल्याने ह्याच्यात तुम्हाला तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. त्यानंतर याचं काम बरशी वगैरे चालू होतं, तोपर्यंत इकडं ना पाठीमागून कलर देणं कामसुद्धा चालू होतं, स्वयंपाक वगैरे चालू होता. मी आणि माझ्या सासूबाई पोळ्या करायचं काम चालू होतं आणि यात या चौघाला जेवायला वाढलं होतं. आणि पुढे आम्हाला आणखीन पुढे जायचं होतं. तर जवळपास आता साडेदहा ते अकराचा टायमिंग झाला, उशीरच झाला होता. त्यानंतर आवरून लगेचच निघायचं होतं. तर ते कुठं निघायचं ते तुम्हाला सांगते. तर तुम्हाला तर माहितीच आहे, घरी आमच्या लग्न आहे सिस्टरचं. तर ताई आणि सिस्टर इथं आली होती, तर रोडला येऊन इकडे थांबले होते. तर त्यानंतर आम्ही निघालो पुढे. तर इक जाण्याचं कारण तसंच आहे. तर आता आम्ही निघालो सोलापूरला. तर खरेदी करायची आणि काय काय खरेदी करतो ते तुम्हाला नक्कीच दाखवेन आणि नक्कीच सांगेन.
तर वातावरण तर खूप छान होतं आणि जास्त हिरवंही नव्हतं आणि जास्त असं ऊनही नव्हतं, त्यामुळे मीडियम पद्धतीत होतं, त्यामुळे छान वाटत होतं. तर कसा टायमिंग गेला काही समजलं नाही. खरेदी क खरेदी केली का आणि खरेदीच्या टायमिंगमध्ये ना असं झालं की व्हिडिओ शूट करायला जमलंच नाही, त्यामुळे ना साडीचे व्हिडिओ मी शूट केले नाहीत. तुम्हाला कोणत्या साड्या घेतल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेन. साड्या वगैरे खरेदी केले नंतर ना तुळजापूरमध्ये आल्यास थोडंसं भूक लागली होती, त्यामुळे थोडंफार घेतलं. बर्थडे होता, छोट्या मुलाचा बर्थडे होता, त्यामुळे त्याला केकही घ्यायचा होता, त्यामुळे आम्ही ते थांबलो होतो. तर थ ते केक घेतलं, आईस्क्रीम वगैरे घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालो पुढे. तर घरी जायला आम्हाला दहा वाजले होते. तर त्यानंतर आम्ही इथं बर्थडे केला आणि त्यानंतर पुढेही जायचं होतं, म्हणजेच की शेलूला, म्हणजेच आईच्या घरी जायचं होतं इथून पुढे, कारण ताई आणि सिस्टरही सोबत होती आणि पुढे जायचं होतं. इथे सुद्धा काम चालू होतं घराचं, तर घराला कलर देणं वगैरे चालू होतं. त्यानंतर बऱ्याचशा अशा काही गोष्टी आहेत तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, तर नक्की व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
नक्की करा. चलो बाय.